श्री गणेशाय नमहा. श्री स्वामी समर्थ. एक डिसेंबर दोन हजार चोवीसचे पंचांग.
तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.
वार रविवार, विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी, संवत्सर क्रोधीनाम, शके एकोणीसशे सेहेचाळीस, महिना कार्तिक, कृष्ण पक्ष, आयन दक्षिणायन, ऋतू शरद, तिथी अमावस्या सकाळी अकरा एकावन्नपर्यंत, नक्षत्र अनुराधा दुपारी तीन चोवीसपर्यंत, सूर्यराशी वृश्चिक, चंद्रराशी पण वृश्चिक, करण किंस्तुघ्न, योग सुकर्मा दुपारी चार तेहतीसपर्यंत, सूर्योदय सहा छप्पन्न, सूर्यास्त संध्याकाळी सहा, अमृतकाळ सकाळी सहा सव्वीस ते सकाळी आठ आठ, अभिजित मुहूर्त सकाळी अकरा तीस ते दुपारी बारा बारा वाजेपर्यंत, ब्रह्ममुहूर्त पहाटे पाच ते पहाटे पाच अठ्ठेचाळीसपर्यंत. आज वार रविवारची रांगोळी. वार मंत्र ओम घृणी सूर्याय नमहा. खंडोबा षडरात्र उत्सवाची माहिती मराठीतून सोप्या पद्धतीने पूजाविधीचा व्हिडिओ या चॅनलवर आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.